तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा दौरा आपला कोकणात आहे. आपण चाललो आहे आज कोकणात. त्याच्या आधी आपण जाणार आहे नरसोबाच्या वाडीला आणि मग तिथून जाणार आहे कोकणामध्ये, आंबोली घाटातून खाली उतरून प्रीतीच्या घरी सावंतवाडीला. तर आता आपण प्रीतीच्या घरी जाऊया आधी.
स्वामी तुमच्या पायावर स्वामी. आम्ही आज इथून सर्व भक्त, स्वामी भक्त परिवार प्लस मी, माझी बायको, मुलं, सगळा कुटुंब आमचा, आम्ही चाललो इथून निघालो. पहिलं नरसोबाच्या वाडीला जाणार स्वामी, तिथे दर्शन घेणार, मग तिथून पुढे घोडेमुखाचा करणार. ही सर्व बालगोपाळ मंडळी आणि आपण सर्व स्वामी जातोय. तुम्ही आमच्या सोबत चला स्वामी. रस्त्यात कुठेही काही अडचण येताना काही प्रॉब्लेम येतात नाही, सगळ्यांना व्यवस्थित घेऊन जाऊन परत परत मुंबईला सगळ्यांना व्यवस्थित घेऊन या स्वामी. काय असेल तर तुम्ही दूर करा सगळ्यांचे जे काय आहे तुमच्या सगळ्यांसोबत तुम्ही राहा, असं तुमचं लक्ष आमच्यावर सगळ्यांवर राहून दे आणि हा प्रवास सुखाचा आणि समृद्धीचा होऊ दे स्वामी. पकडा, चल घातलं.
दोन जण बसवायची पण आहेत.
कुठे कुठे कोण कोण आहे तुम्ही नंतर आहे?
सामान एवढं आणतो आणि
शिव्या किती खाल्ल्या आहेत काकांच्या? नाही ना, आता येतील, थांब चालू होते, मग ब्लॉगमध्ये दाखवतो किती शिव्या खातोस ते. हा काय, तोपर्यंत आपण गाडीमध्ये बॅग भरूया.
दोघांचं एकच सामान आहे, सांग लवकर.
आम्ही आणि माझं एकच सामान आहे, एकच बॅग आहे.
नाही नाही, ओपन कर. ते तुम्ही कशाने पण न्या, काय माहित नाही. ते सामान जास्त आणायला तुम्हाला परमिशन नाही दिलेली. एवढ्या एवढ्याशा बॅग सांगितलेलं आम्ही.
ते सांगितलं नव्हतं आम्हाला आधी असं काय. साऊंड सांगितलं नव्हतं.
ए आने ते कुठे त्याचं कुठे ठेवणार?
घेऊन बसतील ना तुम्हाला शुभेच्छा.
हे का श्रीमंत योगी.
हां चला भेटूया आपण. हां यस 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 या.
आणि अजून एक आधी केला.
अशी फोन केलेला प्रवीणने.
हा, प्रवीणने मला कॉल केला, मला विचारतो कुठे आहे, तर आम्ही काय बोललो, पेट्रोल पंपच्या इथे आधी आधी आहे, पेट्रोल पंपच्या आधी आहे. बोलतो आमची गाडी फुल आहे, आम्ही म्हणून सेफला आहे, म्हणजे आमची गाडी अर्धी आहे म्हणून आम्ही पेट्रोल पंपच्या पाठी आहे. मी विचारायचं काय होतं पण.
आता तुम्ही तिकडे आपलं माहिती आहे ना गोव्याला
चला चला, आता कुठे थांबायचं आहे?
खालापूर.
खायला खायला थांबायचं.
चला आता सगळी मंडळी भेटली, एक गाडी अजून आपली मागे आहे, तर ते लोक येतील तोपर्यंत आपण खालापूरला जाऊन मस्त नाश्ता वगैरे करूया. काय नाश्ता वगैरे भाई आहे ना? हा चला
टिफिन.
चलो let's go. भूक लागले यांना, भूक लागली बघा, नाश्ता केला नाही या लोकांनी. हा बघा भूक लागली आणि आता शोधतायत काय काय ते. बघा हे बघा हे बघा हे बघ हे बघ हे बघ, हे बघ, हे बघ.
होय.
तर आता आपण जेवणासाठी थांबलोय. आता रात्रीचे साडेनऊ झाले. तर आपण प्युअर व्हेज हॉटेलला जेवूया मस्त एकदम पिठलं भाकरी आणि आहे. तर तिथून जाऊया. हो का डॉन बसलाय डॉन. जाऊया आणि मस्त जेवून येऊया. Face mask face mask.
हे बघ, हे बघ काय आलंय.
तर मस्त आता पोटभर जेवण झालेलं आहे. आता पावणे दहा, हा आपण पावणे अकरा व्हायला आले. तर आता आपण डायरेक्ट जाऊया नरसोबाच्या वाडीला. आता बघूया किती तासात पोचतोय ते. तरी पोचायला दोन वाजतीलच, दोन ते तीन. तर डायरेक्ट आपण इथून जाऊया नरसोबाच्या वाडीला. चला. तर आता रात्रीचे तीन दहा झाले आहेत आणि आपण आता नरसिंहवाडीच्या कमानीच्या इथे पोचलोय. तर आता हे काका किल्ल्या वगैरे घेऊन आलेत. आपण भक्त निवासमध्ये राहणार आहे. तर आता आपण किल्ल्या घेऊन जाऊया भक्त निवासमध्ये. फ्रेश वगैरे होऊन मस्त मंदिर उघडत आहे पाच वाजता. तर तोपर्यंत आपण सगळे वीस जण आहोत, तर फ्रेश वगैरे होऊन जाऊ आपण. तर आता आपण नरसोबाच्या वाडीला भक्त निवासला राहायला आलो आहे. आपला आजचा राहण्याचा म्हणजे आता वाजले तर आहेत सव्वा तीन आणि मंदिर उघडतं आहे पाच वाजेपर्यंत. तर आता तो वेळ झोप तर होणार नाही. तर आता फ्रेश वगैरे होऊन पाच वाजतील, त्याच्यानंतर आपण दर्शनाला जाऊ. तर आता तोपर्यंत आपण भक्तनिवासमध्ये राहतोय. तर हा भक्तनिवासचा बोर्ड आहे. आपण आतमध्ये जाऊया लिफ्टने सेकंड. तर मी तुम्हाला दाखवतो आता की रूम्स वगैरे कसे आहेत ते. तर चला तुम्ही माझ्याबरोबर, मी तुम्हाला रूम्स दाखवतो. भक्तनिवासमध्ये आलो आहे. तर आता हे तुम्हाला भक्तनिवासचे रूम दाखवतो आतमध्ये.
इथे पण गेला
तर रूम असे मस्त आहेत, तीन बेड आहेत रूममध्ये एकदम. आणि हे अशी वॉशरूम्स वगैरे एकदम क्लीन आहेत, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही भक्तनिवासच प्रिफेअर करा, कारण की एकदम मस्त क्लीन वगैरे ठेवलं आहे,
आणि एकदम सुंदर आहे, प्रश्नच नाही, अशी सोय कुठे भेटणार नाही.
एकदम सुंदर. हां तेच, काकांना आवडला म्हणजे विषय संपला, क्लोज.
हा.
आता आपण मस्त फ्रेश वगैरे झालोय, पावणे पाच झालेत. तर आता आपण जाऊया मंदिरात. मंदिर पाच वाजेपर्यंत उघडेल. आपली मंडळी पुढे चालते, अर्धी आंघोळीला गेले, तोपर्यंत आपण पुढे बघूया. आणि तर चला मी तुम्हाला दर्शनाला घेऊन जातो. झालं. तिकडे कुत्रे आहेत हे बघा, म्हणून ह्यांचं.
ते अशीच घेऊन चाल तिथे बाहेर, अशीच बाहेर जाऊन दे. हा.
तर आपण ज्या रूममध्ये राहिलेलो आता भक्ती निवासमध्ये, तर तिकडून मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. काय मस्त असा व्ह्यू आहे हा बघा, आणि मस्त असा सूर्योदय होतोय. तर हा व्ह्यू तुम्ही बघा. आणि हे खाली जसं मंदिर आहे. तर आपण आता चेकआउट करतो इकडून. तर आपण ज्या भक्तनिवासमध्ये थांबलेलो तर तिकडचा हा डिटेल सांगेल कसं कसं आणि किती रुपये भाडं वगैरे आहे ते. तर आपल्या रूमचं भाडं किती आहे भावा?
पाचशे रुपये डिपॉझिट आहे आणि पाचशे रुपये भाडं आहे रूमचं चोवीस तास,
अच्छा, चोवीस तासासाठी पाचशे रुपये रूमचं भाडं आहे. तर एका रूममध्ये तीन जणं तरी आरामात राहू शकतात. मी तुम्हाला दाखवलं आहे व्हिडिओमध्ये, कारण की तीन बेड आहेत आणि पाणी पण गरम वगैरे आहे.
तीन ते चार.
तर तुम्ही कधी नरसोबाच्या वाडीला आलात त्या भक्तनिवासमध्ये ऑलरेडी बुकिंग करून या, नाहीतर हे फुल झालेले असतात. तशी आम्ही बुकिंग केलेली. बाकी तुम्हाला जर नंबर वगैरे हवा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर चला आता आपण भेटू डायरेक्ट सावंतवाडीला.
हो हो. काय खा बघ बाहेर बघ.
तर आता आपण पोचलो आहे घोडेमुखला बारा वाजता, मस्त बरोबर एकदम बारा वाजता. तर ऊन तर भरपूर आहे आणि आपल्याला जायचं आहे वरपर्यंत. तर हा घोडेमुखाचा प्रवेशद्वार आहे. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, घोडेमुखाची जत्रा होती तेव्हा आपण आलेलो आहे. कसं काय काय असतं ते घोडेमुखाच्या जत्रेला वगैरे. तर आता आपण इथून चालायला वरती सुरुवात करूया भर उन्हामध्ये. तर चला जाऊया आपण घोडेमुखाच्या दर्शनाला.
अजून ते आहे.
हा हो, एवढंच चढलाय, इथून इथपर्यंत आला आहे.
तिला बरं कुठे आहे हा, त्याला हे लावलंय.
तर आता आमची यात्रा निघाली आहे. तुम्ही बघू शकतात कसे चालतायत लाईनीमध्ये एकदम.
मामा सक्का.
हो थकला तुम्ही? बघा आम्ही नॉनस्टॉप घेऊन आलोय बघा.
बघा तेव्हा या इला या आयसर बसताला एसीची हवा खाताला आणि मगच त्या त्या इला बरोबर हवाच गेली सायची.
तर आता आपण फायनली घोडेमुख मंदिराच्या इथे पोहोचलो आहे वरती. एवढा पूर्ण खालून वरपर्यंत चढून आलोय.
आता खाली असतो नगर अगरबत्ती लावूया.
दर्शन घेऊन आपण आता परतीच्या प्रवासाला निघालोय. रस्ता बघाल तर एकदम स्लिपरी आहे, तर एकदम सांभाळून जायला लागतं. पावसात तर एकदम वाट लागते. मस्त असं दर्शन झालंय. तर आपण जाऊया आता प्रीतीच्या गावी, जवळच आहे पेंडूरमध्ये, दोन तीन किलोमीटर आहे इथून. आता चला मी तुम्हाला तिकडेच भेटतो.
आजीबाई आली आमची.
गे बरी आहेस ना?
बरं असं आहे काय तो माहित ना, ठणठणीत एकदम.
एकदम खाऊन घेऊन ठणठणीत ना? नाती इली होती बघ.
ते काय नाद माझी ती थुसून नायडा दिली गेल्यावर पुरत कोणा हाडणार गो.
<laughs> तर आपण आता सावंतवाडीच्या सावंतवाडीला जे तलाव आहे तिकडे आलोय राऊंड मारायला. मस्त खूप मोठा असा तलाव आहे. आता पब्लिक चालली आहे सावंतवाडीला जे मार्केट आहे खेळण्यांचं, लाकडी खेळण्यांचं, तर तिकडे चाललोय ना घेऊन. आपण बघूया कशा कशा प्रकारची लाकडी खेळणी मिळत आहेत ती. तर ही माझ्या मागे जी दुकानं दिसत आहेत सगळी, ती सगळी लाकडी खेळण्यांची दुकानं आहेत. आता बहुतेक बंद झालेली आहेत, कारण की नऊ वाजता बंद होतात म्हणतात आणि सकाळी नऊ वाजता चालू होतात. तर तुम्हाला जर लाकडी खेळणी वगैरे घ्यायची असतील तर सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत हे मार्केट चालू असतं. एकदम खूप छान प्रकारची खेळणी वगैरे मिळतात तिकडे, जी आपल्याला घरगुती उपयोगाला पण मिळतील लहान पोरांसाठी वगैरे. आणि अशी सगळी वस्तू आहेत, तर तुम्ही नक्की एकदा इथे व्हिजिट करा. तर ही मस्त अशी आंब्याची झाडं ही पूर्ण लाकडाने बनवलेली आहेत. ही काजूची झाडं आहेत लाकडाने बनवलेली, नारळाचे झाड वगैरे. मस्त असं शॉप आहे. तर इथे संत्री वगैरे प्रॉपर अशी बनवली आहेत. इथे सगळी भांडी वगैरे आपली जी फुलं वगैरे वेचायला आपण घेतो ती, घोडे वगैरे आहेत. मस्त असं शॉप आहे.